हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची चमचमीत भाजी. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी भाजी आहे. तर लहानपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी भाजी आहे. माझ्या घरी तर सगळ्यांनाच आवडते. तर जास्त साहित्य नाही, वेळ पण लागणार नाही, एकदम झटपटीत आणि चटपटीत अशी होणारी भाजी आहे. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊयात. तर सर्वात आधी आपल्याला बटाटे पाहिजेत. तर बटाटे मी त्याची साल काढून उभे उभे असे कट करून घेतले, जसे की आपण फ्रेंच फ्राईज वगैरे खातो किंवा तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट करून घ्या. तर बटाटे कट करून पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. तर आता फोडणी करूया. फोडणीसाठी तेल घेतले बघा, त्यानंतर मोहरी टाकली आहे थोडीशी, त्यानंतर जिरे आणि आता त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. बटाट्याला पाण्यातून काढले मी, प काढून थोडंसं चाळणीमध्ये वगैरे ठेवा, म्हणजे जास्त पाणी असलं की तेलामध्ये तडतड करतं ते आणि तेल अंगावर पण उडतं. तर एक पाच ते सात मिनटं त्याला तेलामध्ये परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. हवं असेल तर थोडंसं एक दोन तीन मिनटं त्याला वाफ देऊन घेऊया झाकण ठेवून, किंवा तुम्ही त्याच्या बारीक चिप्ससारखं कट करून जरी घेतलं तर जास्त वेळ लागत नाही, लगेच गाळ होतं बटाटा. तर बघा एकदम छान असं नरम झालं आहे, कलर बदलला आहे बटाट्याचा. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत आणि मसाला म्हणजे मॅगी मसाला घेतलेला आहे मी. तर मॅगी मसाल्याने त्याची टेस्ट खूपच छान होते. तर मॅगी मसाला बटाटा असं म्हणतो आम्ही याला. आणि मॅगी मसाला टाकलं की थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर लाल तिखट, लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं आहे म्हणजे चांगली चटपटीत होते, आणि चवीपुरतं मीठ. आता हलवून घ्यायचं एक दोन मिनटं. तर गरमागरम आपली बटाट्याची भाजी रेडी आहे बघा. गरमागरम भाजी पोळीसोबत खा किंवा भाकरीसोबत एकदम छान लागते आणि नुसती जर खाल्ली तरीही छान लागते. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे वरतून. तर रेडी झाली बघा आपली भाजी. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी भाजी झाली आहे. तर सुगंध खूपच भारी येतो, टेस्ट एकदम छान छान झालेले आहे. तर नक्कीच करून बघा. मी एक बटाटा तोडून दाखवते तुम्हाला, एकदम छान नरम झाले, नुसतं खायला पण खूप छान लागते ही भाजी. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.